मनमाड नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक चार मधून मुकुंद गौतम एळिंजे यांचा दणदणीत विजय. मनमाड नगरपरिषद निवडणूक नुकतीच पार पडली असून प्रभाग क्रमांक चार मधून भारतीय जनता पक्षाचे युवा शहराध्यक्ष मुकुंद गौतम एळिंजे यांची नगरसेवकपदी निवड झाली आहे. कोणताही राजकीय वारसा नसतानाही त्यांनी मिळवलेला हा विजय विशेष लक्षवेधी ठरला आहे. मुकुंद एळिंजे हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात सक्रिय असून सर्वसामान्य नागरिकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी राहत असल्यामुळे प्रभागातील नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. त्यांच्या विजयामुळे प्रभागात आनंदाचे वातावरण असून नागरिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. निवडीनंतर बोलताना मुकुंद एळिंजे यांनी सांगितले की प्रभागातील कोणतीही समस्या असो, ती सोडवण्यासाठी मी प्राधान्याने काम करेन. विशेषतः प्रभागातील नाल्यांचा प्रश्न तातडीने सोडवण्यावर भर देणार आहे. तसेच महिलांना विविध सरकारी योजनांचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. तरुण नेतृत्व, समाजसेवेची पार्श्वभूमी आणि विकासाचा ठाम निर्धार यामुळे मुकुंद गौतम एळिंजे यांचा हा विजय मनमाड शहराच्या राजकारणात नवे पर्व ठरेल असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत.
मी मुकुंद गौतम एळिंजे, बी जे पी युवा शहराध्यक्ष आहे मी. तर त्या माध्यमातून मी बरेच कामं केले या प्रभागामध्ये. तर त्याची पावती म्हणून मला बी जे पी पक्षाने उमेदवारी दिली. एक सामान्य कुटुंबातला, कधी म्हणजे कोणताही राजकीय वारसा नव्हता मला, एक सामान्य कुटुंबातला मला बी जे पीने उमेदवारी दिली. त्या माध्यमातून मी जे कामं करत आलो त्याची पोच पावती म्हणून मला जनतेने जो आशीर्वाद दिला, त्या आशीर्वादाच्या बळावरती मी आज निवडून आलो. आमच्या प्रभागामध्ये महत्त्वाचं काम हे नालींचं आहे. म्हणजे बरेच वर्ष आले नालींचे जे प्रश्न आहे ते जसे तसे राहिले होते, ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. रस्ता झाला, युवकांचा रोजगार झाला, महिलांचे जे समस्या असतील, योजना असेल आपल्या गव्हर्नमेंटच्या, ते पोचवणं लोकांपर्यंत, तर ते करण्याचा मी प्रयत्न करेल. प्रभाग क्रमांक चार जनतेला मी पहिलं धन्यवाद करेल, त्यांनी जे मला प्रेम दिलं तर त्या ते मी त्यांची हर एक समस्या असेल त्यांनी त्या माझ्यापर्यंत पोहोचावा. मी शंभर टक्के प्रयत्न करेल की ती समस्या सोडवण्याचा.
आज जो प्रभाग क्रमांक चारच्या जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्या त्या विश्वासाला आमचा भाऊ किंवा आम्ही, आमची टीम त्यांना सार्थ ठरू. आणि तो आपल्या मुकुंद भाऊ जे आहे त्यांचं नेतृत्व, त्यांचा जो चेहरा सर्वसामान्य घरातला एक व्यक्ती, साधारण व्यक्ती, पण काम त्यांचं युवकांसाठी हमेशा अग्रसर, म्हणजे रात्र असो अर्धी रात्र असो, जनतेसाठी कधी पण तत्पर, हमेशा चोवीस तास अवेलेबल राहणारा व्यक्ती तो. आणि जे आम आम्हाला ज्या जनतेने किंवा आमच्या नागरिकांनी प्रभाग क्रमांक चारच्या जो विश्वास दाखवला आहे त्याच्यावर आम्ही सर्वस्वी एकदम प्रा एकदम पात्र ठरू. व काही समस्या असो, आमच्या वार्डात खूपशा समस्या आहे, जसं ड्रेनेज ड्रेनेजची समस्या असो, रोडांची समस्या असो, स्ट्रीट लाईट असो, खूपशा शिक्षण, महिलांचे रोजगार असो, या खूपशा खूप म्हणजे आमचा एक स्लम एरिया येतो, तो खूप जास्त समस्या आमच्या वार्डामध्ये आहे. त्या गोष्टीला आम्ही पात्र ठरू. त्यांच्या विश्वास त्यांना नाही का जे मतदान केलेले त्यांना असं ठरेल का ते मतदानाला म्हणजे ते मतदान त्यांचं वाया नाही गेले कुठेतरी. तन मन धन सगळ्या सगळ्या गोष्टींनी आम्ही लोकांसाठी, फक्त आणि फक्त लोकांसाठीच आम्ही काम करू.
भाऊ नेहमी समाजकार्यात अग्रेसिव्ह असतात. जनतेचे सर्व प्रश्न सोडण्यात ते एकदम सक्षम पुढे असतात. जनतेने त्यांना ठरवलं होतं निवडून द्यायचं, त्यांना निवडून दिलं.
प्रभाग क्रमांक चार अ, इथून आम्ही त्यांना निवडून दिलेला आहे. अ, ते अ, तत्पर आमच्यासाठी कायमस्वरूपी चांगले उभे राहतात आणि इथून पुढे त्यांनी आमच्यासाठी उभे राहावा अशी अपेक्षा करते मी यांच्याकडनं.